मलकापूर आणि शाहूवाडी बाजारपेठेत पाचशे आणि दोनशे रुपयाच्या बनावट नोटांचा सुळसुळाट झालाय. विशेषतः बियर बार आणि पानटपरीत बनावट नोटांचा वापर होतोय. मलकापूर आणि शाहूवाडीमध्ये अनेक परप्रांतीय नागरिक राहतात. कर्नाटक राज्यातून अशा प्रकारच्या बनावट नोटा आल्याची चर्चा नागरिकांच्यात सुरू आहे. पोलिसांनी बनावट नोटा खपवणाऱ्यांचा शोध घेऊन कारवाई करावी अशी मागणी व्यापारी वर्गातून होतीये.
Kolhapur रत्नागिरी महामार्गावर मलकापूर आणि शाहूवाडी या दोन मोठ्या बाजारपेठा आहेत. दोन्ही गावांमध्ये दुकानांची आणि व्यापाऱ्यांची संख्या मोठी आहे. मात्र गेल्या काही दिवसात मलकापूर आणि शाहूवाडीमध्ये बनावट नोटा सापडत आहेत. प्रामुख्यानं हॉटेल, बिअर बार आणि पान टपरीवर पाचशे आणि दोनशे रुपयांच्या बनावट नोटा खपवण्याचे प्रकार होत आहेत. बँकेत गेल्यावर बनावट नोटा असल्याचं स्पष्ट होत आहे. त्यामुळे व्यापारी वर्गाचं मोठं नुकसान होत आहे. शाहूवाडी पोलिसांनी बनावट नोटा कुठून आल्या याचा गांभीर्यानं शोध घेणं गरजेचं आहे. कर्नाटक राज्यातील काही तरुण चार पाच दिवसांपूर्वी गावाकडे जाऊन आले. त्यानंतर त्यांनी बिअर बारमध्ये बनावट नोटा खपवल्याची चर्चा आहे.